जालन्यात सरकारी कामगार विभागात एजंटकडून मजुरांची आर्थिक लूट, किटसाठी घेतले जातात प्रत्येक अडीच ते तीन हजार रुपये. मजुरांकडून पैसे घेताना एजंट कॅमेऱ्यात कैद. जालन्यातील सरकारी कामगार विभागात एजंटकडून मजुरांची आर्थिक लूट होताना बघायला मिळतीये. सध्या कामगार विभागात गृहउपयोगी किटचं वाटप सुरू आहे. मात्र यात मजुराला जर किट हवी असेल तर एजंटला प्रत्येकी अडीच ते तीन हजार रुपये मोजावे लागत आहे. त्यानंतरच तो मजुराला किट उपलब्ध करून देत आहे. जालन्यात मजुरांकडून किटचे पैसे घेताना एजंट कॅमेऱ्यात कैद झाला आहे. मात्र याबाबत बोलायला कुणी समोर येत नाही. कामगार अधिकारी अमोल जाधवही याबाबत कोणताही प्रतिसाद देत नाहीयेत. त्यामुळे प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी यानंतर तरी याबाबत कारवाई करतील का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. या संदर्भात कामगार भागातील कामगार विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना संपर्क साधले असता ते पत्रकारांचे फोन उचलत नसून कुठलाही प्रतिसाद देत नाहीये. त्यामुळे हे वरिष्ठ देखील कामगारांची आर्थिक लूटमध्ये सहभागी आहे का, असा संशय निर्माण झालाय.
यांची परत पगार पैसे होते ना मग आपण.
अधिकारी जगह फिर टाइम.
बरं.
चल.